Gondia जिल्ह्यात सध्या जिल्हा परिषद शाळांचे निकाल जाहीर झाले असून अनेक शाळांमधून आता विद्यार्थी शाळा सोडल्याचा दाखला TC घेण्यासाठी शाळेत जात असतात. मात्र जिल्हा परिषद शाळेत जात असताना या विद्यार्थ्यांकडून चक्क शाळा सोडल्याच्या दाखल्याचे 500 रुपये घेण्यात आल्याची तक्रार पालकांनी केली आहे. त्यामुळे पालकांना मोठ्या प्रमाणावर आर्थिक भुर्दंड बसत आहे. पुढील शिक्षणासाठी अनेक विद्यार्थी 5वी 7वी वर्ग पास झाल्यावर शाळा सोडल्याचा दाखला घेण्यासाठी जिल्हा परिषद शाळेत जात असताना Gondia तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा सावरीटोली या ठिकाणी चक्क विद्यार्थ्यांकडून शाळा सोडल्यास दाखल्याचे 500 रुपये मागणी करत असल्याचे चित्र दिसून येत आहे. याबाबत मुख्याध्यापक यांना विचारणा केली असता त्यांनी शाळा समितीने ठराव घेऊन शाळा सुधार निधी म्हणून 500 रुपये घेण्याचा निर्णय घेतले असल्याचे सांगितले आहे आणि त्यामुळे शाळा सोडलेल्या दाखल्याचे 500 रुपये घेत असल्याचे मुख्याध्यापक यांनी सांगितले आहे. मात्र शाळा सोडल्याच्या दाखल्याबाबत शाळा समितीचे अध्यक्ष यांना विचारणा केली असता त्यांनी 15 एप्रिल रोजी कोणत्याही प्रकारची बैठक किंवा ठराव घेण्यात आला नसल्याचे सांगितले असून मुख्याध्यापक आपल्या मनमर्जीप्रमाणे शाळा सोडल्याच्या दाखल्याचे 500 रुपये घेत असल्याचे त्यांनी सांगितले आहे. याविषयी जिल्ह्याचे प्राथमिक विभागाचे शिक्षणाधिकारी यांना विचारणा केली असता कोणत्याही शाळेने विद्यार्थ्यांना शाळा सोडल्याच्या दाखल्याचे कोणतेही शुल्क आकारू नये असे सांगितले आहे. जर कोणी अशा प्रकारे शुल्क आकारत असेल तर त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करणार असल्याचे देखील त्यांनी सांगितले आहे. मात्र Gondia जिल्ह्यात अनेक जिल्हा परिषद शाळा ज्या 5वी आणि 7वी पर्यंत आहेत त्या शाळा सोडल्याचा दाखला देण्यासाठी शाळेत गेल्यावर पालकांकडून मोठ्या प्रमाणात वसुली करत आहेत. त्यामुळे त्यांच्यावर लगाम घालणे आवश्यक आहे. Gondia जिल्ह्यात जिल्हा परिषद शाळेत शेतकरी आणि सामान्य पालकांचे मुले हे शिक्षण घेत असतात. या मुलांकडून मोठ्या प्रमाणावर आर्थिक भुर्दंड TCच्या नावाने अवैध वसुली केली जात असल्याचे दिसून येत आहे. यावर अंकुश कशा प्रकारे लागेल हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे, जेणेकरून पालकांची आर्थिक पिळवणूक थांबेल याकडे प्रशासनाने विशेष लक्ष देणे गरजेचे आहे.
हो, मी शेतकरी आहे. माझी मुलगी तर पहिल्या वर्गापासून सातव्या वर्गापर्यंत शिकलेली आहे. आता आठवीला गेली. TC काढायला इथं आल्यावर सरांनी म्हटलं की 500 रुपये लागतील. मी विचारलं की 500 रुपये कशासाठी, तर ते शाळा सुधार असं काहीतरी सांगितलं. पण आता आपण देऊ शकतो, पण सगळे देऊ शकणार असं वाटत नाही. तर हे खरं नाही आहे, घेणे योग्य नाही आहे. आम्ही गरीब माणसं, शेतकरी माणसं, मुलांना इथं पाठा परिषदला तर तिथं आपण बाहेरच्या शाळेत पाठवलं असतं ना.
शाळा सोडल्याचा दाखला देताना कोणत्याही प्रकारची फी आकारली जाऊ नये. अशी फी कोणत्या शाळेमध्ये आकारली जात असेल तर त्याची रीतसर चौकशी करून संबंधितांवर कारवाई करण्यात येईल.
परंतु त्यासाठी TC किंवा शाळा सोडल्याचा दाखला देतानाच हे पैसे घेतले पाहिजेत असा हा भाग नाही. याची चौकशी करू आम्ही रीतसर आणि जर दोषी आढळला तर त्याच्यावर कारवाई प्रस्तावित करू.
मैं किसानी और मजदूरी करता हूँ. हाँ, पहली से लेके मेरी लड़की यहाँ पढ़ी है और टीसी के लिए आए जब आठवीं में गई तो सातवीं तक है यहाँ पे. इसके बाद में टीसी के लिए आया आठवीं के लिए, तो 500 रुपये मांगे टीसी के लिए. और सुधारा कुछ तो भी लिखा है इसमें, नहीं मांगना चाहिए. बाकी मैं दे सकता हूँ, लेकिन बाकी सभी लोग नहीं रहते ना सक्षम.
हाँ सर, कैसा है यहाँ पे पता चला मुझे कि यहाँ का जो हेडमास्टर है और टीसी के जो पैसे ले रहे हैं, नहीं लेना चाहिए उसने 500-500 रुपये. सब कैसा सर, यहाँ पे गरीब आदमी के बच्चे पढ़ने आते हैं, 500-500 रुपये कैसा है बहुत हो जाता है. तो कैसा है, नहीं लेना चाहिए 500-500 रुपये. इसकी कार्रवाई होना चाहिए उसके ऊपर में और वापस भी होना चाहिए पैसे उनके. ऐसा कुछ नहीं लिखा गया है. अब उसने क्या किया है वहाँ पे काला पीला, वो भी मुझे मालूम नहीं है. और जब उसको हमने ठराव की वो मांगे प्रोसीडिंग फाइल, तो बोलते हैं कि घर में है. सर, यहाँ की जो सामग्री है वो घर नहीं लेके जाना चाहिए. शासन ने भी कैसा सर इसके तरफ में ध्यान देना चाहिए और कंप्लेंट भी करेंगे हम लोग.
प्रतिनिधी राधाकिसन चुटे, NTV news Marathi, Gondia.